नमस्कार. जानकीने ऐश्वर्याचा खेळ खल्लास केल्यामुळे ऐश्वर्या चांगलीच तोंडावर पडलेली असते. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. ऐश्वर्याला रणदिव्यांनी घरातून धक्के मारून बाहेर काढलेलं असतं. त्यामुळे ऐश्वर्या चांगलीच तोंड लपवत रस्त्याने जात असते. तेवढ्यात तिथे मास्कमॅन येतो. मास्कमॅन ऐश्वर्याच्या झिंजा उपटतो आणि ऐश्वर्याला बोलतो, लाज नाही वाटत, सगळा माझा प्लॅन फ्लॉप केलास. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सोड सोड, पहिल्यांदा सोड, तुझी हिंमतच कशी झाली माझी केसं धरायची, सोड पहिल्यांदा. त्यावेळेला मास्कमॅन जोरात तिला ढकलून देतो आणि त्याच वेळेला ऐश्वर्या चिखलात पडलेली असते. सगळ्या चिखलानी ऐश्वर्या मा माखलेली असते. तेव्हा मात्र मोठ्याने मास्कमॅन बोलतो, तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझा प्लॅन फ्लॉप झाला, तुला मी सोडणार नाही, तुझी अवस्था खूपच बिकट करेन, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, तुझी हिंमतच कशी झाली माझ्याशी असं वागायची. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मास्कमॅन बोलतो, गप्प बस, तोंडाचा पट्टा बंद कर, तुझ्यामुळे हे सर्व घडलंय, तुझ्यामुळे. तू असं कसं काय वागू शकतेस, तुला एक साधा प्लॅन नीट करता आला नाही. अगं तुझ्यामुळे माझा प्लॅन फ्लॉप झाला. तू जर का वेळेवर त्या सारंगला पकडलं असतंस तर कदाचित हा प्लॅन चांगला रंगला असता. अगं तुझा नवरा जिवंत आहे आणि त्या जानकीने लपवलं याची साधी भनकसुद्धा तुला लागली नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, नाही ना लागली, आणि मुळात तो बैल असं काहीतरी वागेल असं मला वाटलंच नव्हतं. तो बैल इतका हुशार असेल असं वाटलंच नाही मला. खरं सांगायचं तर त्या बैलाचं हे वागणं माझ्यासाठीच नवल होतं. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला तो मास्कमॅन बोलतो, आता मी तुम्हाला दाखवतो एकेकाची तुमची लायकी. त्या जानकीला काय वाटलं ती जिंकली तर मी तिला जिंकू देणार नाही, तिला दाखवेन आता खरी जिंकणार कोण ते. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, म्हणजे म्हणजे तुमच्या मनात नक्की काय चालू आहे ते मला स्पष्टपणे सांगा, आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे, पण तुम्ही माझ्याशी असं वागून तुम्हाला काय मिळतंय? मुळात तुम्ही मला बोलताय ना, पण तुम्हाला जानकीला जर का बर्बाद करायचं होतं तर तुमच्या लक्षात आल्या नाहीत का या गोष्टी? तुम्ही काय झोपला होतात का? तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने असं बोलताच तो मास्कमॅन ऐश्वर्याच्या जवळ येतो आणि बोलतो, माझ्याशी या पद्धतीने बोलायचं नाही, इकडचं तिकडे करीन सर्व आणि वाट लावून टाकेन. त्यावेळेला मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सगळ्या गोष्टी संपल्यातच जमा आहेत आणि मला लवकरात लवकर ती जानकी रस्त्यावर आलेली पाहिजे. तिने जसं मला त्या घरातून फरफटत बाहेर काढलं ना, तसं तिला फरफटत खेचत मला बाहेर काढायचं आहे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला जानकी मोठ्यानी इकडे म्हणत असते, सारंग भाऊजी मला कळतंय तुमच्या मनात किती दुःख आहे. सारंग भाऊजी तुम्ही स्वतःला सावरा, सारंग भाऊजी तुम्ही असं करू नका. तेव्हा लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी माझ्या मनात काहीही दुःख नाही. खरं सांगायचं तर जानकी वहिनी स्वतःच्या मनाला विचार की तू किती चुकीचं वागतीयस ते. जानकी वहिनी असा विचारसुद्धा तू करू नकोस. खरं सांगायचं तर त्या ऐश्वर्याला धडा शिकवणं हे आपलं सगळ्यांचं टार्गेट होतं आणि ते तार टार्गेट आपण पूर्ण केलं. तेव्हा मात्र ऐश्वर्या इकडे त्या मास्कमॅनला म्हणत असते, त्यांना वाटत असेल की ते जिंकले, पण त्यांना मला दाखवून द्यायचं आहे की ते जिंकले नाहीत तर ते हरले आहेत आणि त्याशिवाय मी आता गप्प बसणार नाही. खरं तर मला त्यांची लायकी त्यांना दाखवायची आहे. तेव्हा मास्कमॅन बोलतो, पण मला तुझ्या आता मदतीची गरजच नाही आहे, तू आत्ताच्या आता इथून चालती पड. तेव्हा लगेच जानकी मोठ्याने बोलते, गरज नाही कशी, जरा तरी विचार करा मी काय काय करू शकते ते. त्याच वेळेला लगेच तो मास्कमॅन बोलतो, तू काय काय करू शकतेस ना हे मी बघितलं, तुझ्यामुळे तर सगळी वाट लागली, तुझ्यामुळे. तू जर का नीट वागली असतीस तर ही वेळच आली नसती, पण आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही, आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून चालती पड. तेव्हा मात्र मास्कमॅन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, एकदा चूक झाली माझ्याकडून, पण पुन्हा होईलच अशी नाही ना, जरा तरी विचार करा माझ्या वागण्याचा, तुम्ही जर का माझ्या वागण्याचा विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र लगेच मास्कमॅन बोलतो, काय विचार करायचा तूच सांग ना, विचार करण्याला सुद्धा एक मर्यादा आहे, पण तू मात्र माझा घात केलास घात, सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरवलंस आणि ती जानकी मात्र चांगलीच माझ्या तावडीतून सुटली. खरं सांगायचं तर त्या जानकीला मला चांगलाच इंगा दाखवायचा आहे आणि त्याशिवाय मला गप्प बसायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मास्कमॅन बोलतो, तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा तू काहीच करू शकत नाहीस आणि मला आता याची खात्री पटले. तर इकडे सुमित्रा म्हणते, सारंग आज खूप मोठ्या संकटातून आपण वाचलो. सारंग खरं सांगायचं तर एवढं मोठं भयानक संकट होतं, पण त्या संकटाचा सामना करण्यासाठी तू खंबीरपणे उभा राहिलास. तेव्हा लगेच सारंग बोलतो, मला राहावंच लागणार होतं, कारण काय माहिती आहे का, जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादासाठी माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता.
आणि खरं सांगायचं तर मी जे काही केलं ते फक्त आणि फक्त जानकी आणि ऋषिकेश दादासाठीच केलं. तेव्हा मात्र जानकी खूपच खुश होते आणि सारंगला बोलते, सारंग भाऊजी आज खऱ्या अर्थाने आमचे सारंग भाऊजी आम्हाला परत मिळाले. सारंग भाऊजी त्या ऐश्वर्याच्या गोड बोलण्याला फसला होतात. ती ऐश्वर्या काही केल्यास शांत बसणार नाही, ती रणदिव्यांच्या घरात शिरण्याचा प्रयत्न करणार. पण तुम्ही जर का ठाम असाल ना सारंग भाऊजी तर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होऊ शकतात. प्लीज सारंग भाऊजी प्लीज जरा तरी समजून घ्या. तेव्हा मात्र सारंग खूपच खुश असतो. सारंग बोलतो, जानकी वहिनी तू काळजीच करू नकोस. त्या ऐश्वर्याला कितीही घरात शिरण्याचा प्रयत्न करू दे, पण मी मात्र तिला सहजासहजी या घरात शिरू देणार नाही. तिला जे काही प्रयत्न करायचे ते करू दे. तेव्हा मात्र मोठ्यानी जानकी बोलते, सारंग भाऊजी ऐश्वर्या या घरात येणार याची मला खात्री आहे, पण तिला बाहेर काढण्यासाठी आपलं संपूर्ण रणदिवे कुटुंब एकत्र पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला खंबीर उभं राहावंच लागेल. तर इकडे मास्कमॅन ऐश्वर्याशी हात मिळवणी करतो आणि बोलतो, चल शेवटची संधी देतो, आपण दोघं मिळून रणदिव्यांना रस्त्यावर आणूया, त्या जानकीची वाट लावूया, त्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. आता तर मी शांत बसणारच नाही. तेवढ्यात मात्र ऐश्वर्या बोलते, तुम्ही सोबत आहात ना तर एकेकाची चांगलीच वाट लावूया. तेव्हा मास्कमॅन मोठमोठ्याने हसत असतो. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, बैल सारंग आता तुझी कशी अवस्था करते ती बघ. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी आणि तिचं सर्व कुटुंब मास्कमॅनला पुरून उरतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.